हो, फोटो जरा एक दोन काढा आणि मागे या.
नंतर घेतो, नंतर घेतो.
सर्व प- पत्रकार बंधूंना माझा स्नेहपूर्वक नमस्कार. अ, सर, निवडणूकमध्ये आपली खूप मदत होती, त्याच्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहे. आमचे मेसेजेस दिवस रात आपण लोकांना पोहोचवला आहे आणि आमचा आज जे विजय झाला आहे ते आपल्यामुळे झाला आहे. अ, सर्व सावंतवाडीचे लोकांना, नागरिकांना माझा आभार, कारण आज आम्ही जे सीटवर बसले आहे ते त्यांनी आम्हाला विजय करून आणला आहे. जनता बोलली आहे आज आणि जनताला चांगला बदलाव पाहिजे. तर आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सर्व नगरसेवक, नगरसेवका आणि दुसरे पार्टी, आता आम्ही युतीमध्ये काम करणार आहे. जेव्हा स्टेट गव्हर्नमेंट युतीमध्ये काम करत आहे, आम्ही तेच प्रमाणे काम करणार. आता आमचा ध्येय एकच आहे, सावंतवाडीला सुंदर करायचं आहे, सावंतवाडीला विकसित करायचं आहे आणि सावंतवाडीमध्ये जे पण विषय आहे त्यांना आम्हाला चांगल्या पद्धतीने एज्युकेटेड अप्रोच घेऊन सॉल्व्ह करायचे आहे.
मॅडम, नितेश राणेने आवाहन केलं की अं, राजघराण्याचा सन्मान राखा.
आज जनता पार्टीच्या नितेश राणेजीच्या आमच्यावर खूप खूप अ, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट दिला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहे. आमचे पूर्वजनी सावंतवाडीसाठी खूप सुंदर काम केलं आहे आणि मी सावंतवाडीच्या लोकांना माहिती आहे, मला बोलायची गरज नाही आहे, कारण आज त्यांना आम्हाला मत देऊन पुढे केलं आहे. तर सावंतवाडीची जनताना माहिती आहे की आमच्या राजघराण्याने बापूसाहेब महाराज आहे, माझे आजोबा शिवराम सावंत भोसले आहे, पार्वती देवी आहे, माझे रा- राजमाता सत्वशीला देवी आहे, राजेसाहेब, राणा राणीसाहेब, युवराज नेहमीच आमच्या पाठीशी असते. आम्ही फक्त सावंतवाडीसाठी चांगलं काम अ, करायला बघितलं आहे. आम्ही सावंतवाडीला खूप दिलं आहे आणि ते आम्ही परंपरा जोडून ठेवणार. आम्ही लोकसेवासाठी परत पस्तीस वर्ष नंतर आज हे ऑफिसमध्ये आले आहे. फक्त एकच ध्येय आहे, सावंतवाडीला कसं आपण विकसित करणार आणि सर्वांना एकत्र घेऊन विकसित करणार. sawantwadi विकसित होणार, सावंतवाडीची जनताना त्याचा फायदा होणार, फक्त चंद लोकांना नाही. सर्व सावंतवाडीकर पुढे जाणार आणि ते आमच्या मोठा मोठा विजन आहे. सावंतवाडीची महिला सेफ राहणार, कधी पण कोणी कोणी पण असं नाही म्हणणार की मला घरी जा, जा, जाताना डर लागत आहे, भय लागत आहे. आपण sawantwadi ला टेक्नॉलॉजिकली, ए आयच्या माध्यमातून आणि आपल्या संस्कृतीच्या माध्यमातून पुढे करूया. एड्युकेटेड अप्रोच जे मी म्हणत आहे, जे पण आम्ही करणार पुढे जाऊन, आज आम्ही प्रवास केला आहे, चांगले दिवस बघून केला आहे, सीईओच्या माध्यमातून केला आहे, कारण चार वर्ष त्यांनी हे पूर्ण ऑफिसचं ध्यान ठेवलं आहे. तर त्यांना आमच्या साथमध्ये घेऊन आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला पुढे यायचं होतं. तर आज सर्व पार्टी, आम्ही काल सर्वांना फोन केलेला, सर्व वीस नगरसेवक सेविका सर्वांना फोन केलेला की आता एकच ध्येय आहे, एकच लक्ष आहे, sawantwadi साठी काम करायचं आहे, बाकी सगळं विसरून जायचं आहे. आणि आम्हाला आशा आहे की आम्ही शांतीपणाने ते काम करू शकणार आणि त्यांचा सपोर्ट आमच्याकडे असेल. खूप लोकांनी, हे माझा विजय आहे नाही, मी खरं सांगते, पहिला मला हे निवडणूक लढण्याची संधी दिली आहे ते भारतीय जनता पार्टीने दिली आहे. नरेंद्र मोदीजी आहे, देवेंद्र फडणवीसजी आहे, रवींद्र चव्हाणजी, narayanraneजी, niteshraneजी, राजे साहेब, राणी साहेब, युवराज, युवराज नेहमीच माझ्या पाठीशी असते. आणि सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ता, आम्ही हे निवडणूक फक्त हे सर्व नगरसेवक नगरसेविका मला घरी घरी घेऊन गेले आहे, आम्ही लोकांशी भेट झाली आहे. तर ते भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ता, उमेदवार, त्यांचं काम आहे हे. आणि सर्वप्रथम सर्व मोठीची गोष्टी तर ते आहे की आज सावंतवाडीकर बोलले आहे, त्यांनी आम्हाला पुढे आणलं आहे आणि त्यांच्या हे विश्वास आम्ही काम करून दाखवणार आहे.